विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग येत आहे. शरद पवारांचा सध्या महाराष्ट्र दौरा सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार आणि भाजप तसेच अजित पवार गटाला शरद पवार धक्क्यामागून धक्के देत आहे. या दोन्ही पक्षातील अनेक दिग्गजांनी शरद पवारांची भेट घेतल्याने वातावरण गरम झालंय. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांचे खंदे समर्थक असलेले कोल्हापूरचे कागलचे नेते समरजित घाटगे यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला. आता पुन्हा याच कोल्हापुरातून शरद पवार भाजपला अजून एक धक्का देण्याच्या तयारीत आहे. चंदनगडमधील भाजपचे नेते शिवाजीराव पाटील हे लवकरच शरद पवार यांच्या गटात प्रवेश करतील अशी चर्चा सध्या सुरू आहे. भाजपसोबत शरद पवार हे अजित पवारांनाही धक्क्यामागून धक्के देताना दिसत आहेत. सोमवारी शरद पवार यांच्या भेटीसाठी अजित पवार समर्थक असलेले म्हाडा विधानसभेचे आमदार बबनराव शिंदे दाखल झाले होते. भोसरीतील माजी आमदार विलास लांडे हे देखील शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. बबनराव शिंदे आणि विलास लांडे हे दोन्ही नेते अजित पवार यांच्या गटातले आहेत. मात्र शरद पवारांच्या भेटीला आल्यानं चर्चांना उधाण आलंय. कालच राजन पाटील यांनी देखील शरद पवार यांची भेट घेतली होती. हे सर्व नेते लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जातील या चर्चांमुळे अजित पवार गटाची झोप उडाल्याचं बोललं जातं. अजित पवार गटाचे आमदार बबन शिंदे हे म्हाडा विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह आज शरद पवारांची भेट घेतली आहे. याशिवाय भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे 4 नगरसेवकांसह आज दुसऱ्यांदा शरद पवारांच्या भेटीला आले. त्यांनी मागील आठवड्यात देखील शरद पवारांची भेट घेतली होती. प्रशांत शितोळे, मयूर कलाटे, मोरेश्वर भोंडवे, विनोद नडे आदी नगरसेवक विलास लांडे यांच्यासोबत आज मोदी बागेत आल्याचं समजतंय. शरद पवारांचे मराठवाड्यातही धक्कातंत्र सुरू आहे. आष्टी पाटोदा येथील शरद पवार गटाचे विधानसभा प्रमुख राम खाडे हे अजित पवार गटाचे आमदार बाळासाहेब आजबे यांच्या विरोधात रिंगणात उतरणार असल्याचं देखील समजतंय. त्यांनी देखील शरद पवार यांची मोदी बागेत भेट घेतली आहे. नगर जिल्ह्यातील अकोले विधानसभेसाठी इच्छुक असणारे युवा नेते अमित बांगरे हे आईसह शरद पवारांच्या भेटीला आले आहेत. अमित भांगरे हे अकोला विधानसभा मतदारसंघातून किरण लहामटे यांच्या विरोधात निवडणूक लढणार असल्याच्या चर्चा आहेत.